RPD स्वातंत्र्यपूर्व काळापासून शैक्षणिक क्षेत्रात योगदान देणारी संस्था आहे. प्रशालेच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करताना अभिमान वाटला. शिक्षकांनी घडवलेली ही मुलं भविष्यात निश्चित यशवंत होतील असं प्रतिपादन तहसीलदार श्रीधर पाटील यांनी केलं आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी लागणाऱ्या शासकीय दाखल्यांसाठी मार्चपूर्वी विशेष शिबिर घेऊन शाळेतच दाखल्यांचं वितरण करू असं पाटील यांनी जाहीर केलं. राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या लोकगंध या स्नेहसंमेलनात ते बोलत होते. पाहूयात.
खरं तर तुमच्या शाळेचं नाव आणि तुमच्या संस्थेचं नाव हे तालुक्यात नव्हे तर आपल्या 3 तालुक्यामध्ये त्यांचं कार्यक्षेत्र, म्हणजे 2 तालुक्यामध्ये आहे, सावंतवाडी आणि दोडामार्ग. पूर्वीचे तर एकच तालुका होता, आता ते सध्या 2 तालुके आहेत. परंतु स्वातंत्र्यपूर्व काळापासून आता माननीय अध्यक्ष महोदयांच्याबरोबर चर्चा करत असताना कळालं की त्यावेळी मुलींची शाळा काढणारी सुद्धा ही संस्था आहे आणि त्यांनी शाळा चालवणारी सुद्धा संस्था आहे. त्यामुळं इतिहास स्वातंत्र्यपूर्व काळापासून शिक्षणाची गंगा लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून प्रयत्न करणारी ही संस्था आहे. या संस्थेनं या कार्यक्रम अतिशय सुंदर आयोजित केलेला आहे आणि खूप अभिमान वाटला की या संस्थेचा विद्यार्थी राष्ट्रीय स्तरावर 100 मीटरमध्ये प्रथम आलेला आहे. काही विद्यार्थी भरतनाट्यममध्ये रिप्रेझेंट करते. काही मॅडमनी सांगितलं की जे जे स्कूल ऑफ आर्ट्समध्ये इथं विद्यार्थी जात आहेत. म्हणजे असं कोणतं क्षेत्र नाही, कला आहे, क्रीडा आहे, सांस्कृतिक आहे आणि त्याचबरोबर अभ्यासासुद्धा मध्ये 100% रिझल्ट लावणारी तुमची संस्था आहे. त्यामुळं अतिशय आनंद झाला की आज चांगल्या कार्यक्रमासाठी तुम्ही मला बोलवलं. या संस्थेचं मी आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय छान असं विद्यार्थ्यांमध्ये आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांना घडवलं म्हणूनच तर आहे. आणि महसूल प्रशासनाचा इथं तालुक्याचे तहसीलदार म्हणून मी आपल्याला आवाहन करतो की आपण सर मार्च एंडपर्यंत आपण विद्यार्थ्यांसाठी किंवा त्याच्या अगोदर सुद्धा डोमेसेल जे दाखले लागतात त्यांचा आपण कॅम्प घेऊ, उत्पन्नाच्या दाखल्यांचा कॅम्प घेऊ आणि जे विद्यार्थी 10वी आणि 12वीमध्ये होणार आहेत त्यांना जातीचे दाखले लागणार आहेत, त्यांना EWS लागणार आहे, जे जे दाखले त्यांना आवश्यक आहेत त्याचा आपण स्पेशल कॅम्प इथं आयोजित करू. ज्यांच्याकडे वर्गणी आहे आपण यादी करू की कोणत्या कोणते त्यांना डॉक्युमेंट लागणार आहेत, काय कागदपत्र लागणार आहेत ते आम्ही सांगतो. इथंच महाई सेवा केंद्रांना बोलवून घेऊन त्यांच्याकडून फॉर्म भरून घेतो. तिकडं तहसीलमध्ये येण्याची पण गरज लागणार नाही, आम्ही इथंच वितरण करू असं आपण पद्धतीनं नक्की नियोजन करू. म्हणजे एवढंच मी सांगेल की तुम्हाला महसूल प्रशासनाच्या वतीनं मी आश्वस्त करतो की कधीही तुम्ही विद्यार्थी म्हणून माझ्या केबिनला डायरेक्ट येऊ शकता की सर हे आमचं काम आहे, एवढं मी सांगू शकतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.